nagpur जिल्ह्यातील रामटेक तालुक्याअंतर्गत येणाऱ्या मनसर मॉईल खाणीतील शेकडो कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण पुकारलंय. यामुळे कंपनीच्या उत्पादन क्षमता प्रभावित झाली आहे. राष्ट्रीय मॅग्नीज मजदूर संघ nagpurतर्फे कामगारांच्या विविध मागण्यांबाबत कंपनी व्यवस्थापनासह प्रादेशिक कामगार आयुक्तांना वारंवार सांगण्यात आलं. मात्र यावर कोणीही लक्ष न दिल्यानं शेकडो कामगारांनी आमरण उपोषण पुकारलं. यावेळी कंपनी व्यवस्थापकानं उपोषणकर्त्यांवर दगडफेक करून उपोषण रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र कर्मचाऱ्यांनी अविरत उपोषण सुरूच ठेवलं. या आंदोलनात राष्ट्रीय मॅग्नीज मजदूर संघाचे सुमारे सातशे कामगार सहभागी झाले आहे.
आमरण उपोषण करण्याकरता आम्ही येथे आलेले आहोत. ज्या ठिकाणी आम्हाला बसायचं होतं त्या ठिकाणी मॅनेजमेंटनी ते सांस्कृतिक पेंडाल आहे तिथे प्रबंधकनी आपल्या गाडीनी ट्रकचे द्वारे, जे सी पीद्वारे, लोडोद्वारे गिट्टी टाकलेली आहे. हे प्रबंधकचे उचित कार्य नाही आणि मी शासनाला अवगत करणं चाहते की आमचं हे उपोषण संवैधानिक आहे. संवैधानिक असल्यामुळे श्रमिका श्रमिकाची मागणी आम्ही उठवून धरेल आणि बोनसची मागणी आहे. आणि त्यामध्ये जे कामगार लोक तीन चार वर्षापासून बेडवर पडून आहे, अशक्त झालेले आहे, कोणी लकव्याने झालेले आहेत, त्यांना अनफिट करून शनी त्यांना अनफिट करून त्यांच्या एकोणीसशे एकोणसत्तरच्या आदेश मुताबिक, त्रिपक्षीय आदेश मुताबिक त्यांना नोकरी देण्यात यावी त्यांच्या मुलांना, ही आमची मागणी आहे. त्यामध्ये अजून सारे नऊ पॉईंट आहेत, त्यावर सरकारने उचित कारवाई करावी आणि आमची जी मागणी आहे त्यावर प्रबंधकने उचित कारवाई करावी.
ऐसी हमारी नौ सूत्रीय यहाँ पर हम लोगों ने मुद्दे रखे हुए हैं, कामगारों के हितों के मुद्दे हैं और मैनेजमेंट के लिए कोई बहुत बड़े ये मुद्दे नहीं है, बट मैनेजमेंट का ईगो इतना स्ट्रांग हो चुका है इस क्षेत्र में कि ये एक प्राइवेट फर्म की तरह इसको चला रहे हैं और अपनी तानाशाही बरकरार रख रहे हैं. हमारा आपके चैनल के माध्यम से यही गुजारिश होगी कि ये न्यूज़ कोने कोने तक पहुँचे, लोगों को पता चले इस तरीके का, का काम यहाँ हो रहा है और आपके चैनल के माध्यम से इन सब कामगारों के हितों की बात मैनेजमेंट सुने और बहुत जल्दी इसका सॉल्यूशन निकले. हम भी चाहते हैं शांतिपूर्वक तरीके से.